सुरू होते साडेसाती, करा कर्तव्याची पूर्ती. जीवन हे एक संगीत आहे, त्यात प्रत्येक स्वराचं महत्त्व आहे. आपल्या सकारात्मक विचारांनी तुम्ही हे संगीत सुमधुर बनवू शकता. ही बाब मेष राशीच्या जातकांनी या काळात प्रामुख्याने लक्षात घ्यायची आहे, कारण या मार्च महिन्यात तुमच्या व्ययस्थानामध्ये सर्वच ग्रह एकत्रित होणार आहेत. महिन्याच्या सुरुवातीला शुक्र, चंद्र, बुध, राहू हे ग्रह तुमच्या व्ययस्थानात असतील. त्यानंतर शनिदेव देखील तिथे येतील, रविदेव देखील तिथे येतील. त्यामुळे तुमच्या व्ययस्थानात अनेक ग्रहांची गर्दी होणार आहे. खरं सांगायचं तर व्ययस्थान हे खर्च, परदेशगमन, आजार असे विभाग दाखवत असतं. तरी व्ययस्थान हे मोक्षस्थान आहे. अत्यंत सकारात्मक असं देखील स्थान आहे. तसंच सुरू होणारी साडेसाती तुम्हाला जबाबदाऱ्या शिकवायला येत आहे. या काळात तुम्ही एक संगीत म्हणून मान्य केलं, आलेल्या प्रश्नांना सामोरे गेला तर शनिदेवांच्या साडेसातीमध्ये तुमची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. ही बाब मेष राशीच्या जातकांनी या काळात लक्षात घ्यायला हवी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण मार्च 2025 या महिन्याचे राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात मेष राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारे आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती अत्यंत महत्त्वाची ठरते. मेष राशीची स्वामी मंगळदेव सध्या तृतीय या उपचय स्थानातून प्रवास करीत आहेत. अर्थात संकट आली तर येऊ द्या, मी परिश्रम करेल, पराक्रम करेल, आलेल्या प्रश्नांमधून मार्ग काढेल असं तुमचं राशी स्वामी सांगत आहे. तिथून त्यांची चतुर्थ दृष्टी तुमच्या षष्ठ स्थानावर म्हणजे शत्रू, स्पर्धक, स्पर्धा या स्थानांवर पडत आहे. त्यामुळे या काळात तुम्ही स्पर्धकांवर विजय मिळवणार आहात. त्या दृष्टीने तुमचं व्यक्तिमत्व सकारात्मक होणार आहे. याशिवाय मंगळदेवांची दृष्टी भाग्य आणि कर्मस्थानावर देखील आहे. अर्थात भाग्य आणि कर्म तुम्हाला तुमच्या प्रगतीत सहकार्य करणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा.
धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. शुक्रदेव या काळात तुमच्या व्ययस्थानात उच्चीचे झालेले आहे, ज्यामुळे संचित धन खर्च होणं, कौटुंबिक जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी ते करावं लागणं हा विभाग इथे येतो. मात्र त्याची अधिक चिंता तुम्ही करू नये, कारण पैसा हा कुटुंबासाठी असतो, कुटुंब हे पैशासाठी नसतं. म्हणून कुटुंबासाठी केलेला खर्च हा कधीही योग्यच असतो. हा विषय प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवा. या सर्व काळात अत्यंत विपरीत परिस्थितीत तुमची वाणी मात्र सकारात्मक राहणार आहे, जी शुभ बाब म्हणता येईल. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. बुधदेव या काळात तुमच्या व्ययस्थानात विराजमान आहे. महत्त्वाची बाब म्हणजे तिथे ते नीचीचे झालेले आहे, एवढंच नव्हे तर तिथे त्यांचा नीचभंग देखील झालेला आहे. परंतु तुमचे राशीस्वामी परिश्रम स्थानातून कर्तृत्व गाजवणार आहेत, परिश्रम करणार आहेत, स्मार्ट वर्क करणार आहेत आणि म्हणूनच यशस्वी जीवनाकडे वाटचाल देखील करणार आहेत. थोडक्यात हा महिना तुमच्या परिश्रमाला समृद्ध करणारा राहील. या काळाचा पूर्ण लाभ घ्यायला हवा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी हा महिना फारसा शुभ म्हणता येत नाही, कारण वास्तू वाहनाचे शुभयोग या काळात तुमच्यासाठी नाही. मात्र घरातील सुखशांती टिकून राहील. महत्त्वाची बाब म्हणजे ती टिकवून ठेवण्यात तुमचा सहभाग मोठा राहील. अर्थात अनेक वेळेला तुम्हाला वेगवेगळ्या कारणांनी राग देखील येईल, मात्र तुम्ही आपल्या रागावर नियंत्रण ठेवून सकारात्मक वातावरण निर्माण करणार आहात. तसंच या काळात आपल्या आईच्या आरोग्याची काळजी घेणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक राहील, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मेष राशीचे जातक या काळात शिक्षणासाठी काही खर्च करणार आहेत. शिक्षणासाठी तुमचा प्रवास देखील घडून येईल. महत्त्वाची बाब म्हणजे शिक्षणावर आता केलेला खर्च तुमच्यासाठी दीर्घकालीन लाभदायक ठरेल. तुम्ही मॅनेजमेंट किंवा फार्मसी सेक्टरचा अभ्यास करीत असाल तर हा काळ तुमच्यासाठी अत्यंत उत्तम राहील. इष्टदेव तुम्हाला मार्गदर्शन करतील, इष्टदेव तुम्हाला आशीर्वाद देखील देतील. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा धनदायक काळ म्हणता येईल. म्हणजे तुम्ही उच्च शिक्षण घेत असताना त्यासोबतच तुमच्या पार्ट टाईम जॉबची ऑफर येते, जी तुमच्यासाठी लाभदायक ठरते. म्हणून या काळाचा पूर्ण सदुपयोग करा.
आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता मेष जातकांनी या मार्च महिन्यात आपल्या आरोग्याकडे विशेषत्वाने लक्ष द्यायला हवं. खरं तर संपूर्ण वर्षभर आपल्या आरोग्याची काळजी घेणं ही प्रत्येकाची जबाबदारी असते. मात्र अशा विशिष्ट ग्रहस्थितीत थोडी अधिक काळजी घ्यावी लागते. काळजी घेताना योग आणि आहार या दोन गोष्टींचा जर तुम्ही योग्य उपयोग केला तर तुमचं आरोग्य उत्तम राहण्यास मदत होईल, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी खूप मोठा विरोधाभास या महिन्यात निर्माण झाला आहे. नोकरीपेशा जातकांना प्रचंड परिश्रम, तणाव, अडथळे, अडचणी यातून मार्ग काढायचा आहे. तर व्यावसायिक जातक या काळात घवघवीत यश प्राप्त करणार आहेत. यशाची उंची तुम्ही गाठणार आहात. त्यासाठी मोठा प्रवास कराल, मोठा खर्च कराल, तो खर्च तुमच्यासाठी दीर्घकालीन लाभदायक ठरेल. थोडक्यात नोकरी करणाऱ्या जातकांनी या काळात स्वतःची योग्य ती काळजी घ्यावी आणि व्यावसायिक जातकांनी या काळात पुरेपूर उपयोग करून घ्यावा असा सल्ला देण्यात येत आहे. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी भरलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्येश गुरुदेव धनस्थानात विराजमान आहे, ज्यामुळे भाग्याने धन प्राप्त होणं, धनसंचय होणं हा विभाग इथे येतो. महत्त्वाची बाब म्हणजे गुरुदेवांनी तुमच्यासाठी पत्रिकेतील अर्थत्रिकोण पूर्ण केलेला आहे, म्हणून त्याला आपण अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. असे अनेक शुभ संकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत आणि त्यांच्यापासून तुम्हाला शुभ परिणाम देखील प्राप्त होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. शनिदेव या काळात तुमच्या लाभस्थानात विराजमान आहेत, ज्यामुळे कर्मातून लाभ प्राप्त होणं हा विषय इथे निर्माण होतो. मात्र महिन्याच्या शेवटी म्हणजे 29 मार्च रोजी तुमचे कर्मेश व्ययस्थानात जातील. तेथून तुमच्यासाठी साडेसाती देखील सुरू होईल. साडेसाती ही आपल्याला कर्तव्य शिकवायला आलेली आहे, जबाबदाऱ्या शिकवायला येते. तिला आपण सकारात्मकतेने घेऊन जबाबदाऱ्यांकडे लक्ष दिलं तर साडेसातीमध्ये तुमची प्रगती होऊ शकते. ही बाब मेष जातकांनी या काळात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी पुन्हा एकदा शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे लाभेश आहेत. जसं मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की या काळात शनिदेव तुमच्या लाभस्थानात विराजमान आहे. त्यांच्यासोबत रविदेव देखील आहेत. शनी आणि रवी यांच्यात नैसर्गिक शत्रुत्व जरी असलं तरी लाभस्थानातून ते तुम्हाला लाभ नक्कीच देतील.
म्हणून मग या काळाचा उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता, जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की तुमच्या व्ययस्थानात अनेक ग्रहांची गर्दी झालेली आहे, जी तुमच्यासाठी खर्चाची अनेक कारणं निर्माण करणार आहेत. अशा काळात दान हे सर्वोत्तम मानलं जातं. आपण जेव्हा दान करतो तेव्हा आपले इतर खर्च कमी होतात, कारण निसर्गाने हे ठरवलेलं असतं. व्ययस्थानात जेव्हा ग्रह येतात तेव्हा खर्च व्हायला हवे. मग जेव्हा तुम्ही स्वतः दान केलं तर इतर खर्च कमी होतात. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या काळात प्रवासावर, शिक्षणावर, आरोग्यावर, व्यवसायावर, नोकरीसाठी अशा विविध कारणांनी तुमचे खर्च होणार आहेत. म्हणून तशी मानसिकता तुम्ही आधीच तयार करून घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढ उतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस अत्यंत शुभ, काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात मेष जातकांसाठी 5, 14 आणि 24 हे दिवस शुभ आहे, म्हणून महत्त्वाची कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तर 3, 11 आणि 21 हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार मार्च महिन्याचा विचार केला असता 29 मार्च रोजी शनिदेव राशी परिवर्तन करीत आहे. शनिदेव हे कर्माचे कारक मानले जातात. योग्य कर्म आणि त्यासोबत योग्य दान या दोन गोष्टी केल्याने ते प्रसन्न होतात आणि आपल्याला शुभ फळं देखील देतात. म्हणून या काळात तुम्ही योग्य कर्मासह दान देखील करायला हवं. त्यानुसार मेष राशीसाठी सांगायचं झाल्यास तुम्ही शेंगदाणे, नाचणीचं पीठ आणि गूळ दान करू शकता. तसंच गरजवंत विद्यार्थ्यांना पौष्टिक आहार देखील देऊ शकता. या उपायाचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून तुम्ही नक्की करा. अशा पद्धतीने मार्च 2025 हा महिना मेष जातकांसाठी कसा राहील हे समजून घेण्यासाठी ही माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात पुढील राशीचं भविष्य आपण समजून घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.